मुक्त केले मला सर्व दोषातून, झाला आनंद माझ्या पुरा मनमनी, झाला आनंद माझ्या पुरा मनमनी, झाला आनंद माझ्या पुरा मनमनी. शांती माझ्या मनी आज वास करी, शांती माझ्या मनी आज वास करी. ओझे पापाचे त्या येशूने वाहिले, ओझे पापाचे त्या येशूने वाहिले. आज माझे जीवन मी प्रभूला दिले, आज माझे जीवन मी प्रभूला दिले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये बत्तीसाव्या स्तोत्राच्या दुसऱ्या वचनात असे लिहिले आहे, ज्याच्या हिशोबी परमेश्वर अनीतीचा दोष लावित नाही व ज्याच्या मनात कपट नाही तो मनुष्य धन्य. खरं तर परमेश्वर पवित्र देव असून पाप व अनितीचा त्याला वीट आहे. तरी देखील वचन सांगते, परमेश्वर कृपाळू व दयाळू आहे, तो मंदक्रोध व अतिदयाळू आहे. प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर असतानाची एक घटना. एकदा शास्त्री व परुषी म्हटले जाणारे तत्कालीन धर्माचे पुढारी व्यभिचार करताना सापडलेल्या एका स्त्रीला प्रभूकडे घेऊन आले. नियमशास्त्रानुसार दगडमार करून तिला मरणदंड देण्याची त्यांनी मागणी केली. प्रभू येशूने त्यांना म्हटले, तुम्हामध्ये जो निष्पाप असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. हे शब्द ऐकून सर्व लहान थोर तिथून हळूहळू चालते झाले. आता मागे फक्त एकच जण उरला होता. तो होता वास्तविक निष्पाप, निर्दोष व निष्कलंक असलेला प्रभू येशू ख्रिस्त. तो एकमेव होता जो त्या स्त्रीवर पहिला दगड टाकू शकत होता. सर्वजण निघून गेलेले बघून तो तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवीत नाही, जा, यापुढे पाप करू नको. त्याने तिच्या अनितीचा दोष तिच्या हिशोबी लाविला नाही. असे का? पापाची शिक्षा मरण आहे हे त्यालाही ठाऊक होते, परंतु तिच्या वाट्याच्या मरणाची शिक्षा तो स्वतःवर घेणार होता व लवकरच त्याने ती स्वतःवर घेतली देखील. ज्याने पापांसाठी मरण स्वीकारले व मरणातून पुन्हा जिवंत झाला तो पाप्यांना त्यांच्या पापांची क्षमा नक्कीच करू शकतो. अर्थात असे करताना तो पापाबद्दल मरण हा त्याचा नियमही मोडत नाही. होय, तोच प्रभू येशू ख्रिस्त आजही आपल्या अनितीचा दोष काढून टाकण्यास तयार आहे. अट एकच आहे, आपले पाप कबूल करून त्याला शरण येत त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवायचा आहे. तो त्या स्त्रीप्रमाणेच आम्हालाही आश्वस्त करीत म्हणतो, मीही तुला दंड ठरवीत नाही, जा, यापुढे पाप करू नको. दंडमुक्त होण्यास प्रभू आपले सहाय्य करो. धन्यवाद.
मुक्त केले मला सर्व दोषातून, झाला आनंद माझ्या पुरा मनमनी.